प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. दिवसाच्या प्रारंभापासून जीवनाच्या अंतापर्यंत रामनामाच्या जयघोषात विलीन असणारा आपला मानवी देह आता अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सवाचाही साक्षीदार होणार आहे. अयोध्येतल्या या भव्य मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. याच अनुषंगानं अहमदनगरमध्ये याच दिवशी म्हणजे 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत गौरीशंकर मित्रमंडळ आणि पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच वसंत लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली तुळजाभवानी मंदिर गौरी घुमट अहमदनगर या ठिकाणी प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आनंदोत्सवामध्ये सकाळी 9 वाजता अहमदनगरचं भूषण असलेले शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी खुद्द अयोध्येत पाठवण्यासाठी तयार केलेल्या अनेक शिल्पांपैकी श्रीराम दरबार या नयनरम्य देखाव्याचं उद्घाटन होईल. सकाळी 10 वाजता जयदुर्गे जागरण मंडळ आयोजित प्रभू रामचंद्र सत्संग आणि कीर्तन होईल. तर दुपारी ठीक 12 वाजता अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आपण पाहू शकाल मोठ्या पडद्यावर. यानंतर उपस्थित मान्यवरांचा गौरव आणि सत्कार समारंभ आणि दुपारी ठीक 1 वाजता महाप्रसादाचा लाभ आपण घेऊ शकाल. तेव्हा प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सवात आपणही सहकुटुंब सहभागी व्हा आणि महाप्रसादाचा लाभ घ्या.
राम जन्मभूमी मूर्ती प्रतिष्ठानाच्या संदर्भात दिनांक 22 जानेवारी रोजी दिवाळी साजरी जी करायची असती त्या पद्धतीच्या संपूर्णपणे तयारी सुरू आहे. संपूर्ण वातावरण देशामध्ये राममय झालेलं आहे. एक उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण, एक देशामध्ये एक ज्वलंतपणे काहीतरी उत्स्फूर्त असं एक सर्व समाजामध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्याच निमित्तानं गौरीशंकर मित्रमंडळ ट्रस्ट आणि पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीनं नगरमध्ये आम्ही 22 जानेवारी रोजी भव्य दिव्य अशा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं महत्त्व म्हणजे आज या राम जन्मभूमी प्राण प्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचं उत्साह सोहळा साजरा करताना या कार्यक्रमामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध असे सर्व धर्मीय या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा आम्ही जो देखावा या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांचा दरबार हा देखावा आपल्या नगरचे प्रसिद्ध कलाकार प्रमोद कांबळे यांनी जो देखावा अयोध्येत पाठवलेला आहे, जवळपास ते 100 देखावे असे त्या ठिकाणी अयोध्येत लागणार आहेत. तर त्यातला एक देखावा तो या ठिकाणी या नगरकरांच्या साठी दर्शनासाठी आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्या त्या देखाव्याचं उद्घाटन 22 तारखेला सकाळी 9 वाजता ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सालीमठ साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब यांच्या हस्ते आम्ही या देखाव्याचं उद्घाटन करणार आहे. त्याचबरोबर जय दुर्गे जागरण मंडळ म्हणजे पुणे सनी गुलाटी यांचा हा या ठिकाणी भव्य असा कीर्तनाचा, भजनाचा आणि प्रभू रामचंद्रांचा आणि सर्व धर्मभाव, सर्व धर्म समभाव अशा पद्धतीचं एक चांगल्या प्रकारचं त्यांचं गीताचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. बरोबर 12 वाजता अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रची प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम या ठिकाणी LEDच्या पडद्यावर लाईव्ह हा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर उपस्थितांचा जे मान्यवर या ठिकाणी वेगवेगळ्या धर्माचे जे धर्मगुरू या ठिकाणी आलेले आहेत त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये महाआरतीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर महाप्रसादाचा म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर भंडारा या ठिकाणी जवळपास 3-4 हजार लोकांचा भंडाऱ्याचं नियोजन असं भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम आई तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. तर मी या माध्यमातून नगरकरांना आवाहन करतो की आपण आपल्या घरी ज्या पद्धतीनं हा संपूर्ण सोहळा आपण पाहणार आहोत तेव्हा नगरकरांनी गौरीशंकर मित्र मंडळाच्या आणि पंडित दीनदयाळ परिवाराच्या विनंतीला मान देऊन गौरी घुमट या ठिकाणी आई तुळजाभवानी मंदिराजवळ ह्या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं. एक चांगला आगळा वेगळा नगरकरांच्या दृष्टीनं आणि संपूर्ण समाजाच्या दृष्टीनं हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.